दलित आदिवासीचा निधी वळवणाऱ्या एकनाथ शिंदेचं करायचं काय? या ढेर पोट्याचं करायचं काय? या ढेर पोट्याचं करायचं काय? या दोघल्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? या दोघल्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? या दोघल्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुख्यमंत्र्याचं करायचं काय? सामाजिक विभागाचा निधी वळवणाऱ्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? देवेंद्र फडणवीस दरोड्याचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अजित पवारवर दरोड्याचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. एकनाथ शिंदेवर दरोड्याचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. दलित
निधी करणाऱ्या सरकारचं करायचं काय? आनंदराज साहब तुम आगे बढ़ो, आनंदराज साहब तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
की या शासनाने दलित आदिवासीवर अन्याय अत्याचाराचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे. आजचा जर प्रकार बघशाल तर तुम्ही सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवलेला आहे. ही घटना आजचीच एक म्हणजे पहिलीच नाही, या अगोदर देखील त्यांनी सामाजिक न्याय विभागाचा निधी, दलित आदिवासींचा निधी इतरत्र वळवलेला आहे. तर आम्ही आज कलेक्टर ऑफिसला रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून माननीय आनंद आंबेडकर साहेबांच्या यांच्या आदेशाने औरंगाबाद छत्रपती संभाजी जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस कार्यालयासमोर या ठिकाणी आम्ही कपडे काढून, म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या विकासाचा निधी तुम्ही काढून घेताय त्या पद्धतीने आम्ही आमचं असं म्हणणं आहे की आमचे निधीच नका घेऊ, तर आमचे कपडे घ्या, अंडरवेअर घ्या, बनियान घ्या. आणि यापुढे मी जाऊन सांगतो, आम्हाला ही भाषा सोबत नाही, परंतु आमची विष्ठा देखील तुम्ही घ्या. इथपर्यंत आता आमचे म्हणजे आमचे अंत झालेला आहे. तुमचा आमचा निधी वळवताय, ग्रामपंचायत कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल, मंत्रालय असेल, म्हणजे दलितांना तुम्ही न्याय द्यायची भूमिका तुमच्याकडे नाहीच आहे. तुम्ही जातीवादी आहात, तुम्ही मनुवादी आहात, हे तुम्ही सिद्ध करताय. आमचा अजूनही देखील विकास या ठिकाणी झालेला नाही. बघत असाल अजून बी आमचे लोक झोपडपट्ट्यामध्ये राहत आहे, पत्र्याच्या घरामध्ये राहत आहे. आमचा विकास अजून झालेला नाही. आणि जो आमचा विकासासाठी आमचा जो निधी आहे, हक्काचा निधी जो आहे, तो निधी तुम्ही इतरत्र वळवताय. अरे तुम्ही हजारो कोटीनं लोकांना देताय, बलाढ्य लोकांना देताय, त्यांच्याकडून तुम्ही ते पैसे रिकवर करा ना. आमच्या गरीबाचा तुमचा आमचा न्याय हक्काचा निधी तुम्ही का घेताय? जर असं जर तुम्हाला शासनाला जर वाटतच असेल तर या समाजाने मोठं झालं नाही पाहिजे, कुठेतरी मुख्य प्रवाहात आलं नाही पाहिजे यासाठी तुम्ही ही सगळी तरतूद करताय, आमचा निधी दुसरीकडे वळवताय. तर आमचं या ठिकाणी आनंदराव साहेबांच्या आदेशानुसार आमचं असं म्हणणं आहे की आमचा जो दलित समाज आहे, जो आदिवासी समाज आहे, तुम्ही आमचा निधी घेतच आहे तर आमचे कपडे पण घ्या, अंडरवेअर घ्या, बन्यान घ्या, तुम्हाला ते जरी कमी पडत असेल तर आमची विष्ठा देखील तुम्ही घ्या, असे आमच्या या ठिकाणी ठामपणे मत आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आमची मागणी अशी आहे की देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यावर दरोडा, आमच्या निधीवर दरोडा टाकल्यामुळे त्यांच्यावर दरोडाचा गुन्हा आणि अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मागणीला घेऊन आज आम्ही कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी निवेदन करतो, निदर्शन करतो. एकनाथ शिंदेवर दरोड्याचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. होत कसं नाही? होत कसं नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवणाऱ्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवणाऱ्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय?